संभा पण आलाय बघा आज निमसोड मैदानामध्ये. संभा. बैलाचं नाव काय हो? गाव?
कोल्हापूर.
वाघोलीचा भारत पण आलाय बघा आज निमसोड मैदानामध्ये. 55 55. नाव सांगा हो बैलाचं.
बादल.
कुणाचं आहे?
धीरज भांडवलकर, सासवड.
सासवडचा. कुणासोबत आहे आज?
ठाकूर बरं.
बादल मैदानात दाखल बघा निमसोड मैदानात. गोटचा बैजा पण आलाय बघा आज निमसोड मैदानामध्ये. नाव सांगा हो बैलाचं.
वाकुर्डे सागर.
गाव?
वाकुर्डे खुर्द.
चिपळूणचा सोन्या पण आलाय बघा आज निमसोड मैदानामध्ये. सोन्या. चिपळूणचा सोन्या. बैलाचं नाव काय हो?
गरुडा.
गाव?
फलटण.
फलटणचा. बाहुल्या पण आलाय बघा आज मैदान निमसोड मैदानात दाखल. लोणीचा सुलतान पण आलाय बघा आज मैदानामध्ये निमसोड मैदानात सुलतान.
लकी.
लकी. गाव कुठलं?
लोणी.
लोणी. लोणीचा लकी पण आलाय बघा आज मैदानात. गाव सांगा पहिलं.
पिंट्या पिंट्या.
गाव?
32 शिराळामध्ये औंढी म्हणून.
पंढरपूरचा चॉकलेट पण आलाय आज मैदानात बघा. चॉकलेट. नाव सांगा.
सोन्या.
गाव?
गाव बाकरवाडी.
भाकरवाडीचा सोन्या पण आलाय बघा आज मैदानामध्ये.
0053 रणजित केसरी.
देवा पण आलाय बघा आज मैदानात निमसोड मैदानात. बैलाचं नाव काय?
रुबाब.
गाव? मालकाचं नाव काय?
समीर शेठ गोहे, मोठा गाव.
सोडा की बैल, बैल सोडा.
सोन्या पण आलाय आज मैदानात. नाव गाव कुठलं सोन्याचं?
विसापूर.
विसापूर. गौतम भैया काकडे निंबूत यांचा मॅगी पण आलाय बघा आज मैदानामध्ये निमसोडच्या. काली पण आलाय बघा आज निमसोड मैदानामध्ये काली.
सुंदर.
गाव?
तांबे.